शेवली गाई गाई आणि तिला मटण पचलं नाही मटण मच्छी पायी कस झालं दोई आवशे अगे आवशे कुठ न गशे काय ना टेन्शन एवढं घेतलं कल मी तुझ्या गाव गावे ना ना बार बस ग बस आता शांत हो शांत हे बघाडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला दुसरी केली म्हणून तरी मेली माझी सगळी बायाो धावा आणि तिच्या डोक्याला